आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड संजय काका का पाटील निवडून यावेत म्हणून नरवाड ते नरसोबावाडी पायी जात देवाला घातले साखडे सांगली लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार संजय काका का पाटील निवडून यावेत म्हणून नरवाड गावाने नरसोबावाडीच्या श्री दत्ताला साखडं घातलाय सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही पार चुरुशीची झाली विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या समर्थनास असलेले नरवाड गावातील लोक आणि सरपंच मारुती जमादार यांनी नरवाड ते नरसोबावाडी असा चक्क पायी जाऊन देवाला साकडं घातलंय आम्ही आज परवाच्या ज्या सार्वत्रिक निवडणूक झाल्या दोन हजार चोवीस लोकसभेच्या त्यात भाजप भाजपा महायुतीचे उमेदवार संजय काका विजयी आहेत याकरता दत्तगुरूंच्या चरणी साकडे घालण्यासाठी आम्ही निघालोत आम्ही सर्वजण लोकशाहीला मानणारे वर्ग आहे लोकशाहीच्या मार्गाने शंभर टक्के संजय काकांचा विजयी होणार आहे त्याचबरोबर अध्यात्माचे जोड आणि श्री दत्तगुरूंच्या चरणी साकडे घालण्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नरसिंहवाडी येथे पाहिले जातो संजय काका निवडून येण्यासाठी आम्ही नरवाड ते नसोबजी वाडी प पा, पायी चालू जात आहे नुकत्याच पार पडलेल्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमच्या जिल्ह्याचे खासदार व भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार माननीय संजय काका पाटील हे भरघोस मतांनी निवडून यावेत यासाठी आम्ही सर्व नरवाडकरवासीय भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज नरवाड ते श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथेपर्यंत पायी पदयात्रा काढून श्री नरसोबाच्या चरणी अशी प्रार्थना करून दत्तगुरूच्या चरणी अशी प्रार्थना करून देवाला असे साकडे घालणार आहे की आमचे नेते व भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार माननीय संजय काका पाटील हे भरघोस मतांनी निवडून यावेत यासाठी आम्ही आज नारवाडमधून श्री नृसिंहवाडी येथेपर्यंत पदयात्रा काढत आहोत व श्री दत्तगुरूंच्या चरणी हे साखरे घालण्यासाठी आज जात आहोत